मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील नव्याने बांधलेला पूल दीड महिन्यातच ढेपाळला. अकोल्याजवळील खड्डेमय रस्त्यामुळे अपघातांचा धोका वाढला. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे स्थानिकांचा संताप वाढलेला दिसून येत आहे. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर अकोल्यापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या काणेरी गवळी गावाजवळ नव्याने बांधलेल्या पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. केवळ दीड महिन्यापूर्वी पूर्ण झालेल्या या बांधकामाने आता आपला दम तोडला आहे. रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून डांबर उखडलेले आहे आणि कडेला पाणी साचले आहे. यामुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात आला आहे. या मार्गावरून प्रवास करणे आता धोक्याची घंटा ठरत आहे, कारण खराब रस्त्यामुळे अपघातांना नियंत्रण मिळत आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा रस्ता नव्याने बांधला गेला, पण आता त्याची अवस्था जुन्या रस्त्यासारखी आहे. बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, असे स्थानिक रहिवासी संतापाने सांगतात. रस्त्याच्या खराब गुणवत्तेमुळे ठेकेदार, अभियंते आणि प्रशासकीय यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या या भ्रष्टाचाराची कठोर चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिकांनी लावून धरली आहे. या प्रकरणामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कामकाजावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नागरिक आता भविष्यातील बांधकामांमध्ये पारदर्शकता आणि गुणवत्तेची हमी मागत आहेत. प्रशासन या प्रकरणात कोणती पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हा जो नवीन कांद्री फाट्यावरचा जो उड्डाण पूल आहे, हा नवीन काम एका ठेकेदाराने हाती घेतला आणि या उड्डाण पुलाचं यांनी काम केलं. एक निष्ठु निकृष्ट दर्जाचं असं हे काम या ठिकाणी उड्डाण पुलावर या ठिकाणी या ठेकेदाराने केलेलं आहे. म्हणजे एक महिना झाला रस्ता सुरू होऊन आणि या ठिकाणी प्रचंड असे खड्डे पडले. आठ दिवसापूर्वी त्यांनी याची मलमपट्टी सुद्धा केली होती, तरीही खड्डे जसे तसेच या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि रोज नवनवीन अपघात या ठिकाणी होतात. महामार्ग चांगला असल्यामुळे ऐंशी ते शंभरच्या स्पीडनं आलेली गाडी या ठिकाणी खड्ड्यात एक तर उडते किंवा ब्रेक मारले तर मागची गाडी त्याला ठोकते. अशा अशा पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आमची स्थानिकांची हीच मागणी आहे की या ठिकाणी आमच्या डोळ्यासमोर कोणाचा या ठिकाणी जीव जाऊ नये, यासाठी प्रशासनाने आणि सरकारने त्वरित दखल घेऊन या ठेकेदारावर कारवाई करून हा रस्ता पुन्हा दुरुस्त दुरुस्त न करता पुन्हा व्यवस्थित करावा, ही आमची मागणी आहे.
आणि रात्री अचानक जर समजा या रस्त्याने जर साठ सत्तर तर सोडून द्या, दहा वीसच्या स्पीडमध्ये या पुलावरून लागावं लागते, तेव्हाच कुठंतरी गाडी व्यवस्थित जाते. आता मागच्या मै दोन तीन दिवसा अगोदर मागचं पूर्ण माझं पॅनल घासलं खालचं.